आणि ही आहे लग्नाची साडी. चांगली आहे, छान साडी होती. आणि व्हिडिओमध्ये पण लग्नाचे जे शूटिंग वगैरे असते त्यामध्ये तुझ्या लग्नाच्या वेळेस एवढ्याच साड्या घेतल्या होत्या का?
एवढ्या
एवढ्या नव्हत्या, मग किती?
चार चार.
नमस्कार मित्रांनो, हॅलो, कशा सर्व? तर मजेत असणार. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास घेऊन आलेला आहे तुमच्या कमेंटनुसार. सर्वांना एक वेळेस नमस्कार कर.
नमस्कार.
तर तुमची कमेंट होती नेहमी नेहमी राधिकाचे साडी कलेक्शन दाखवा. सर्वांना तुझं साडी कलेक्शन दाखवशील?
हं.
कुठली साडी आहे, कोणती साडी कधी घेतली आणि कुठून घेतलं आणि केव्हा घेतली, म्हणजे कोणत्या सणाला घेतली किंवा कोणत्या कार्यक्रमाला घेतली त्या हिशोबाने सांगशील?
हां. पूर्ण सांगायचं, पूर्ण सांगायचं.
हां हां, चालते, तसं सांग किंवा जसं सांगता येईल तसं सांग सर्वांना.
हं.
आणि आई पण आपल्या व्हिडिओमध्ये ते पण सांगणार आहे कसं आहे तर साड्याचं, दोघीचं सासू सुनाचं जे आहे साड्याचं, म्हणजे काय घेतलेलं आहे, कसं घेतलेलं आहे ते दोन्ही तुम्हाला दाखवणार आहे. आणि राधिकाचं साडी कलेक्शन ते स्पेशल तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे आज तुमच्या कमेंटनुसार, कारण तुम्ही कमेंटमध्ये खूप वेळा म्हटलं की राधिकाचं साडी कलेक्शन दाखवा, त्याच्या हिशोबानेच आजचा व्हिडिओ आहे. तर एक वेळेस सर्वांना पूर्ण जे आहे तुझ्या साड्या ते सर्वांना दाखवशील का? सुरुवात स्टार्ट.
मी सुरुवातीला घेतली होती होळीला.
अच्छा, तर मित्रांनो याचं एक खास आहे.
म्हणजे होळीची साडी आहे.
हां, तर मी तयारी केली होती तुम्हाला म्हणजे दाखवण्यासाठी किंवा होळीला गाठी वगैरे न्यायची होती, पण ॲक्च्युली त्यावेळेस व्हिडिओ घेता नाही आला, कारण हा पहिला व्हिडिओ आला असता माझा जर गाठी आणि साडीचा.
हं.
त्याच्या आधी तुम्ही पाहिलंच असेल लग्नाच्या व्हिडिओमध्ये सर्व व्हिडिओ आले होते, फायनलचा किंवा याचं पाहुणे वापस गेले तेव्हाचा, आणि लगेच एक गाठीचा साडीचा व्हिडिओ येणार होता पण तो कॅन्सल झाला. तर ही कुठली साडी आहे?
ही होळीला घेतली होती, पण मला याचं पॅटर्न माहीत नाही.
हां, अच्छा ठीक आहे.
हां.
तर याचं पॅटर्न मी सांगितलेलं आहे एका व्हिडिओमध्ये, जेव्हा मी नेमकेच आई आणि खरेदी गेलो होतो, गाठीच्या साडीचा व्हिडिओ टाकला होता मी एक, की कारण तिकडचा नव्हता टाकला, इथं खरेदी वगैरे केली होती तेव्हा व्हिडिओ टाकला होता.
हं.
तर ते झरझरीत असं काहीतरी पॅटर्न आहे त्याचा, तर त्या व्हिडिओमध्ये समजेल तुम्हाला, पण मलाही आठवत नाही आहे.
मलाही नाही आठवत.
हां ठीक आहे, त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे दुकानदारांनी आणि तेव्हा पण सांगितलेलं आहे. आणि ही कुठली साडी?
ही मला आईनं आखाडीला दिली आहे. म्हणजे ती म्हणतात ना गोदावरी पहिली आखाडी म्हणतात ना, तेव्हा घेतली.
हां, म्हणजे कुणीकडून आहे?
ती आईची इकडची.
म्हणजे माहेरची.
हां, तुझ्या माहेरचं. तर ही अशा प्रकारची साडी. आणि ही कुठली म्हटलं?
ही म्हणजे असं साऊथीमधून येते थोडीफार. पूर्ण साऊथी म्हणू शकत नाही आपण याला.
हां.
पण थोडीफार मध्ये.
अच्छा, हां, साऊथ पॅटर्ननुसार.
हां.
कारण बऱ्याच वेळा पाहायला तिकडं तिरुपतीला गेलो तेव्हा पण तशाच साड्या जास्तीत जास्त होत्या.
पण हे थोडी हलकीमध्ये साध्यामध्ये.
हां, तर हे तिकडचं आलेलं आहे. आणि
साऊथी.
दुसरी साडी आता नेक्स्ट आलेली आहे हिची, ही ओबासची.
हो, म्हणजे याला पार्टीवेअर साडी आहे.
अच्छा, म्हणजे जेव्हा एखादा कार्यक्रम असते नाईट संध्याकाळचा रिसेप्शनसारखा किंवा काही प्रोग्राम असते तेव्हा ही साडी घालतात. आणि खूप छान भारी साडी आहे ही. कारण मग बऱ्याच जणांचं नाही, कारण मी जेव्हा घ्यायला गेलतो तेव्हा ही साडी कोणा पसंत केली होती, मीच काढली होती.
बऱ्याच जणांच्या कमेंट्स आहेत. तुमची चॉईस.
कारण तेव्हा व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेल तुम्ही साड्या कुठून घेतल्या ते पण सांगितलं तुम्हाला. फक्त एवढं की साड्या सर्व कलेक्शन राहिलं होतं त्याच्या हिशोबाने घेतलेलं आहे. तर ही आहे नाईट पॅटर्न, पार्टीवेअर साडी संध्याकाळ कार्यक्रमात चांगलं घालतात.
पार्टीवेअर.
आणि चमक केली आहे, खूप सारी चमक आहे त्यामध्ये त्याच्या हिशोबानं. ठीक आहे, दुसरी घे नेक्स्ट.
ही कुंकवाची साडी.
अच्छा, हे कुंकवाची आहे. कुंकवामध्ये
याला कोणती पॅटर्न म्हणतात मला
ठीक आहे, हे कुंकवाची साडी आहे.
कमेंट्समध्ये सांगा.
हा
कमेंट्समध्ये सांगू शकता.
हो, जर मित्रांनो तुम्हाला कमेंटमध्ये वाटत असेल की बा या साडीचं हे नाव आहे कुंकवाच्या साडीचं आणि आपल्या या साडीचं काय म्हणतात ते होबाच्या साडीचं, तर तेही पण तुम्ही सांगू शकता काय असते तर कमेंटमध्ये. आणि आपल्या व्हिडिओला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर कमेंट करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर अशा प्रकारचं आहे. हे कुठली साडी आहे?
ही तरुणी तरुणी पॅटर्न.
तरुणी पॅटर्नमधून. ही केव्हा घेतली होती?
ही लग्नाच्या अगोदर.
लग्नाच्या आधीची आहे काही? तर अशा प्रकारची आहे तरुण साडी म्हणून. आणि हे जे आहे ना, तर हे सर्व जे कार्यक्रमाच्या हिशोबाने घेतल्या तेव्हाच्याच साड्या आहेत हे, आणि रेग्युलरच्या साड्या आहेत तर ते वेगळ्या आहेत. आणि तुम्ही जे कमेंट करत होते की बा आम्हाला साडीचं कलेक्शन दाखवा, तर त्याच हिशोबाने साडी कलेक्शन घेऊन आलेलं आहे. हे कुठली साडी आता?
याला काहीतरी म्हणतात पण पॅटर्न माहित नाही मला. खोलून दाखवायची.
दाखव ना. पॅटर्नचं आपल्याला काही नाही, आपण दुकानदार नाही किंवा आपल्याला एवढी माहिती नाही, फक्त आपल्याला साड्याचं हेच सांगायचं आहे की कशी घेतली आणि कोणत्या कार्यक्रमासाठी घेतली होती आणि कुठून घेतली होती.
ही अगोदरच आहे.
म्हणजे लग्नाच्या आधीची आहे काही
हां.
मायाची. तर तू अशी जनरल घालायसाठी घेतली होती का? का ते मी जेव्हा बघायला येणार होतो तेव्हाची आहे का?
हां, तेव्हाची. म्हणजे सुरुवातीला साडी पाहायची ना.
हा, तर मग तर ही साडी जेव्हाची आहे, तिला आठवलं की जेव्हा ती पाहायला येणार होतो मी तेव्हा तिने ती साडी घातली होती. फायनलच्या वेळेची वेगळी होती, काहीच होती.
नाही, वेगळी होती थोडी.
हां, थोडी वेगळी होती. आणि ही कुठली
ही लग्नात शालू म्हणतात का?
लग्नामधली?
शालू म्हणतात.
हां, शालूचाच एक प्रकार असते तो. आता वेगवेगळ्या, आता मला थोडं एवढं काही माहिती नाही साडीमधलं नॉलेज, दुकानदाराला खूप माहिती असते.
हां.
आणि ही आहे लग्नाची साडी, दाखवा सर्वांना.
याला बनारसी टाईप म्हणतात ना? बनारसीमध्ये.
उघड पूर्ण.
हा पदर येतो पूर्ण वर्क.
अच्छा, हा वर्कमध्ये आहे. चांगली आहे, छान साडी होती. आणि व्हिडिओमध्ये पण लग्नाचे जे शूटिंग वगैरे असते त्यामध्ये पण चांगले चालले असेल ते. चल, ही झाली लग्नाची साडी. आई इकडे शांत दिसत आहे का बरं?
आता पाहू राहिली मी.
तुला माहिती असेल साड्यामधलं?
नाही मला एवढं नाही.
बरं, तुझ्या लग्नाच्या वेळेस एवढ्याच साड्या घेतल्या होत्या का?
एवढ्या नव्हत्या.
एवढ्या नव्हत्या, मग किती?
चार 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 साड्या केल्या.
चार साड्या. कुठल्या कुठल्या?
एक कुंकाची, एक हळदीची, एक गोपाची आणि एक लग्नाची.
अशा.
चारच होत्या.
तर आईच्या वेळेस खूप जुनी पद्धत होती, कारण जवळपास आता
हो.
काय बदल.
काळ बदललेला आहे पुरा.
20 वर्ष. हा.
तर अशा प्रकारचं साडी कलेक्शनचं आईचं पण दाखवलं असतं, पण ॲक्च्युअली ते थोडंसं काय होतं,
आता हेच तर लय मोठा आहे आता.
तर राधिकाचंच तुमच्या कमेंटमध्ये राधिकाची होती.
हा.
तुमचं जर म्हणसाल आईची कमेंट दाखवा, तर मी आईचे ते पण दाखवणार आहे व्हिडिओमध्ये.
हो.
पण राधिकाचं आहे म्हणून त्या हिशोबानं राधिकाचं घेतलेलं साडी कलेक्शन.
ही हळदीची.
हे हळदीची साडी. आणि मग अंगावरची आहे ती
ती पण हळदीचीच आहे. ती तिकडची. म्हणजे मला म्हणजे मामाच्याकडून घेतात ना ती साडी.
म्हणजे हळदीला. अच्छा, दोन साड्या घेतल्या होत्या का? एक इकडची, हां, आणि
मामाच्या घरची आहे आणि हे आपल्या घरची आहे.
हां.
हे आपल्या घरची आहे ना. तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही पण कुठली चांगली आहे तर. <laughs>
ते दाखवायची कसं?
हां हां, तर हे लग्नामध्ये येणाऱ्या तुम्ही जे साड्या बघत आहे ना, तर आपल्या लग्नाचं व्हिडिओ राहिलेला आहे आणखी टाकायचे, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा नक्की व्हिडिओ जर बघायचे असेल तुम्हाला तर. तर जेणेकरून आम्ही तुम्हाला लग्नाचे व्हिडिओ वगैरे दाखवू.
हे पातळ.
आणि अशा प्रकारचं हे काय आहे,
हे साऊथी पॅटर्न होते.
म्हणजे शिवून घेतलेलं आहे मस्तानी पॅटर्न.
अच्छा, मस्तानी पॅटर्न. त्याला काय तर म्हणतात ना का ते?
ते सब.
सप्तपदीला घालतात ना?
मस्तानी पॅटर्न.
मस्तानी पॅटर्न सप्तपदीतला. आणि छान प्रकारची वाटत होती ही साडी. हां, ही चांगली साडी आहे मस्तानी.
ते प्रेस करावं लागते का?
हा, प्रेस करा.
प्रेस हां, ते चोयामध्ये झालं ना त्याच्यासाठी.
ते चोळ्या.
आणि
हे आता घेतलेली.
हा, तर आता तुम्ही पाहिलं असेल याचं खरेदी करताना 15 ऑगस्टची तेव्हाची साडी आहे ही.
15. व्हाईट.
व्हाईट कलरमधून 15 ऑगस्टला व्हाईट कलरच घेता. आणि तुम्ही पाहिलं असेल पूर्ण जवळपास जे रेग्युलरचे असतात सारख्याच, म्हणजे वेगवेगळ्या कलरच्या साड्या आलेल्या आहे शोरूममध्ये. रेड आहे, पर्पल आहे, व्हाईट आहे. आणि ही कुठली साडी?
हे सिम्पल सिंथेटिक. डेली यूजसाठी घालायची.
ही कधी घेतलेली आहे?
डेली यूजसाठी.
डेली यूजसाठी. ते दाखव ना पूर्ण डेली यूजसाठी कशा साड्या घेतल्या तू तर. अजून पाहिलं असेल हे सर्व लग्नातलं झालेलं आहे. डेली यूजचं साडी बघा कसं आहे तर. अच्छा, डेली यूजची साडी आहे ही.
सिम्पल.
तर असं डेली यूजची पण साडी तिची आहे. आणि हे डेली यूजसाठी.
हे पण डेली यूजसाठी आहे.
तर हे या साडीवरचा तुम्ही व्हिडिओ खूप वेळा पाहिला असेल, कारण या साडीवरच कमेंट आलेले आहे भरपूर की जेणेकरून आम्हाला राधिकाचं साडी कलेक्शन दाखवा.
हो.
तर ही साडी त्यावेळेस घातलेलं होतं तेव्हा कमेंट भरपूर होत्या की राधिकाचं साडी कलेक्शन दाखवा. आणि ही तिची जनरल साडी आहे, म्हणजे जे रेग्युलर वापर करतात ना त्या हिशोबाने. हां, तर असं साडी कलेक्शन चालू आहे तिचं. आणि इकडे शेवटचं राहिलेलं आता
हे लांची.
लाचा. तर लाचाचे
कधी घेतलेलं आहे? आठवलाच नाही.
तर नक्की सांगा तुम्ही पहिले कमेंटमध्ये की कधी घेतला असेल तर हे, कारण मी थोड्या वेळात सांगतोच तुम्हाला व्हिडिओ पाहायच्या आधी, जर तू पाहिला असेल तर.
हा लग्नाच्या अगोदर घेतलेला आहे.
कारण हां, केव्हा?
रामदादाच्या लग्नाच्या.
तर आपला रामभाऊ आहे त्याच्या लग्नाच्या वेळेस घेतलेला होता लाचा. तर आपल्या व्हिडिओमध्ये पण जवळपास ते पहिल्यांदा दिसली होती तुम्हाला लाच्यावरती. म्हणजे ॲक्च्युली आली होती त्या दिवसचा वेगळा व्हिडिओ होता आणि दुसऱ्या दिवसचा लग्नाच्या दिवसचा लाच्यावरचा वेगळा व्हिडिओ होता.
हा. वेगळं.
त्या हिशोबानेच ती व्हिडिओमध्ये आले होते. स्वागतच्या वेळेस तेव्हा तू हे घातलं होतं का?
हा, लग्नाच्या वेळेस.
हा, लग्नाचं जेव्हा स्वागत घरी आलं होतं, स्वागत करताना होतं का?
हा. नाही, तेव्हा वेगळा होता.
नाही ना? तर तेव्हा काढून बदलून ठेवलं होतं त्याच्या हिशोबाने ठेवलं होतं.
तर लाचेचं आणि जवळपास संपलेलं आहे आता. आता जे थोडंसं असतात तर पुढच्या शूटमध्ये तुम्हाला दिसणार आहे, काही असलं तर दुसऱ्या साड्या वगैरे. तर जवळपास आपला व्हिडिओ आता संपत आलेला आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही व्हिडिओमध्ये वाटत असेल तर कमेंट करा, जेणेकरून आम्हाला तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ म्हणजे चांगल्या प्रकारचे व्हिडिओ दाखवता येईल, अशा कमेंट करा. आणि तर हा व्हिडिओ आपला इथं संपत आलेला आहे. तोपर्यंत एकच सर्वांना बाय कर, तू बाय कर. तर आमचे व्हिडिओ कसे वाटतात तर नक्की एकदा कमेंट करा, पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला. तोपर्यंत बाय बाय.